नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. हो का, मी काय भावा बहिणीचं नातं लावल्याशिवाय काय राहणार नाही. ह्याच्यात कोणाला नस पटत नसेल तर त्यांनी पटवून घेऊच नका, मला असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे, खरं सांगायची परिस्थिती. कारण आता कसं आहे, दाजीला जी सवय लागलेली आहे, जी नातं लावायचं भावा बहिणींचं, ती दाजी नातं लावणार. ज्यांना मानायचं, ज्यांना कोणाला नसन मानून घ्यायचं त्यांनी मा मानावंच नाही. त्यांनी त्यांनी कसं आहे, मी त्यांना म्हणणार मित्र, खरं सांगायची मित्रांनो, ज्यांना बहीण भावाचं नातं नाही लावायचं ना त्यांना मित्रांनो, आणि जे खास दाजीचे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी भाऊ बहीण. अजून काय मग? हं? तर चला, कसं आहे, आज दाजी गेलता तालुक्याला आणि तालुक्याहून भिजतच गेलो तालुक्याला. आता तुम्हाला तर मी दुपारी पाऊस दाखवलाच, असं काही नाही, चांगल्या पद्धतीने पाऊस चालला चालला होता. आणि मग विचार नाही केला, म्हणलं कसं आहे जरा म्हणलं तालुक्यालाच जाऊन येतो. ती बी कशाला गेलतो तालुक्याला ती बी मी सांगणारच आहे, असं काही नाही. पण काय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, मला मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता. आता बऱ्याच दिवस झाला मी घरी नजर पडतोय तुम्हाला, ही बा पावसाचं असं वातावरण ही ती सगळं, त्याच्यामुळं काय आहे, घरीच नजर पडतो तो. पण आता आपल्याला एका ताईने एका दादानी कमेंट टाकलेली आहे, दाजी काहीतरी तुम्ही करा, तर काय करा. आता त्यांनी कमेंट केलेली आहे, ताईने का दादानी केलेली आहे, पण केलेली आहे आणि तिकडे ती कमेंट काय हे बी मी तुम्हाला सांगणार आहे. पण आज बायकोला मी म्हणलं, हो मला जाऊन दे गड्या तालुक्याला, तू काही कर पण मला तालुक्याला जाऊन दे म्हणलं. आज चालतंय म्हणले जावा. गेलो, मला जरा उशीर झाला यायला, भरपूर उशीर झाला, म्हणजे पाच साडेपाच वाजल्या मला घरी यायला, सहा वाजल्या पार. काय रे, काय नाही ना, जेवण बिवण केलं का?
हा. जेवण केलं मी. काय आणले बाशेनी म्हणून मी डुकून बघती आणि काय नाही आणलंय त्याच्यात तो मला खायला.
हां, अरे मी ते तयारी करतोय आता, तो तिकडे नजर पडलं तुला, तो पिशव्यान फिशव्यान, म्हणजे तयारी म्हणजे आता
मी बाशेने काय काय आणलं काय काय नाही बघितलं बाबा बहिणीने.
उद्या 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 उद्या, आज नाही राहिलं तर येईन माघारी, नाही तर <laughs> हा चालली तिकडं.
जाऊन सांग.
आता कसं आहे, मित्रांना भेटायला चाललेली, म्हणजे आपले आई वडील, ती मित्रच म्हणते, तसं दाजीला आहे ना मित्र म्हणावं लागणार आहे सगळ्यांना. आता मला वाटतं हे बहीण भावाचं नातं बंदच, म्हणजे काय आवडतच नाही म्हणलं तर कशाला काय आपण बळच नातं कोणाला लावायचं कशाला. हां, जी भाऊ बहीण आहे ना स्वतःची ती मानून घेणार, त्यांना काय वाटणार नाही, ती वाईट वाटून काय घेणार नाही. पण आजपासून दाजी मित्रांनो म्हणणार, चला मित्रांनो चला आलो. आज दाजी संध्याकाळ झाली, म्हणलं चला मित्रांसाठी एक व्हिडिओ बनवून टाकावा. तर काय माहिती का भावानं बहिणींनो, तर दाजीने आता ठाम निश्चय केला की म्हणलं उद्याच्याला पाठच दाजीला जायचंय.
कशाला पाठ कशाला जायचंय? तर भाजीपाला आता हो का तोंडातूनच आलंय माझ्या, भाजीपाल्याचा परत एकदा दाजी परत बिझनेस चालू करतोय. तर कसं आहे भावानं बहिणं, भाजीपाल्याला बा जायचं म्हणलं तर पाठच जावं लागतंय, चारलाच इथून हलावं लागतंय. पाच साडेपाच वाजता तर मोकळंच, जिकडचे तिकडे होतं तिथं, तुम्हाला तिथं कुणी नजर बी पडणार नाही. तर आता कसं आहे, आता सध्याच्याला दाजीला जरा मेहनतच घ्यावं लागेल. म्हणजे कसं आहे, पाठ उठायची पाठ उठायची सवय मोडलेली आहे दाजीची. पण आता कसं आहे, आर अलाराम लाव लावा लागणार आहे. पण आता डोक्यात चिंताच राहिली ना की बाबा आपल्याला पाठ उठायचं आहे, आपल्याला लवकर जायचं आहे, आता मालताला आणायचा आहे, परत बाजारला जायचं, ही डोक्यात राहिलं ना. हं? डोक्यात म्हणजे आता टेन्शन राहणारच ना भावानं बहिणीनो. त्या टेन्शनमुळं मी पाठ शंभर टक्के उठणार म्हणजे उठणार. नाही उठलं तर तुम्हाला दिसणारच इकडे व्हिडिओ बनी तिकडं बाहेर इथं म्हणजे घरीच, असं काय नाही. पण ही काय आता जी आपले सपराट की सपरा ज्यावेळेस पहिलं आपण भाजीपाल्याचा बिझनेस करीत होतो त्यावेळेस आपले दोन केरट आहेत दोघाही, ती आता त्यातलं मटेरियल त्यात ठेवलेलं होतं, ती मोकळं केलं, त्यात गोण्यात काय भरून ठेवलं. आता कसं आहे भावानं बहिणं, मार्केटला जायचं म्हणलं तर केरट तर लागणार ते. आता हो का, मला संध्याकाळीच गाडीला स्टँड पिन गाडीला बांधून ठेवायचं, मी तुम्हाला ती दाखवणार आहे, म्हणजे तयारी लगेच. आता दुसरी गोष्ट म्हणजे स्टँड म्हणजे आता हो का, गाडी तर काय आतमध्ये जात नाही, दरवाजा स्टँड सहित गाडी आतमध्ये जात नाही. पण त्याच्यासाठी आता डोकं असं चाललं की बाबा का जर पाठ जर स्टँड बा बांधित बसावा गाडीला तर काय होतं, इथंच टाईम जातोय, आहे का नाही? हां, मग विचार आला की आज मग गाडी बाहेरच राहणार आहे आपली, टॉमी असतो इथं आणि टॉम्याबरोबर मीच आहे. आता काय पाऊस भावानं बहिण काय आपलं शेड आहे इथं, शेड आहे आपलं बसाय उठाय झोपायला संध्याकाळचं शेड आहे मस्तपैकी झालेलं. काय जिम जिम आता काय आख आखाड महिना चालू आहे, त्याच्यामुळं पाऊस काय मोठा एवढं येत नाही तर आपलं हिथं पडलं डोक्याला शिन नाही ताण नाही, आपली गाडी बी हिथं तो आम्ही आम्ही आहे का नाही, काय म्हणायचं भावानं बहिणं. पण परत विचार आला की सकाळच्या पारी जर उरकाता उरकाता टाईम झाला तर मग काय करायचं. हां, म्हणून आता नियोजन असं चाललंय की आता स्टँड बांधून घेतो. केरट आता ही दोन केरट, अजून एक स्टँड केरट आतमध्ये गुंतलेलं आहे. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस भाजीपाल्याचा बिझनेस दाजी करीत होतं त्यावेळेस पाच सहा कॅरेट होते आपल्याकडं, एक दोन तिकडे एक आतमध्ये तीन आहे आणि तिकडं आतमध्ये दोन इकडे गुंतलेले आहेत. कशाला मसालं, परत कॅरी बॅग ही ती ज्या मसाल्याच्या कॅरी बॅग आहेत ना वापरायच्या, मसाला म्हणजे आपला मिरची कुटायचा मसाला आता जे आपण जास्त म्हणजे प्रमाणात बनवून ठेवलेला आहे ना, परत चटण्या आहे त्याच्यात ठेवलेल्या की ही ती तुम्हाला तर मी दाखवतोच बरं का ती. आता ती म्हणजे कसं आहे भावानं बहिणं, आता ती कुठं ठेवावं हे प्रश्न आहे ना. पण आता काहीतरी करावं लागणार दाजीला सकाळच्या पारी, पण आता सगळं मोकळं करून ठेवावं लागणार आहे मला ती. म्हणजे मटेरियल फिटेरियल सगळं जे आहेत ना ते आता मसाले जे आहेत ना त्यातलं मांडणीत जरा लावून ठेवून तो ते तिथं.
आणि मग आपल्याला ती नाहीतर आपल्या एखाद्या टिपत टिपत म्हणा, कशात म्हणा, मोठ्या बगुल्यात म्हणा, ती पॅकिंग केलेले आहेत. एक किलो अर्धा किलो मसाले जे आहेत ना, आपण जे मसाला विकत होतो ते पॅकिंग केलेले आहेत, चटण्या पॅकिंग केलेले आहेत, सगळं पॅकिंग करून ठेवलेले आहे. ज्याची ऑर्डर येईल ना त्याला लगेच ऑर्डर करायचं. तर आता ते मला दोन कॅरेट आहेत ना मोकळी करावं लागणार आहेत, म्हणजे किती झाले, चार झाले, बाद झाले चार. तर आपण स्टँडला काय केलेलं आहे की पट्ट्या मारून घेतलेल्या आहेत. जरी आपल्याकडे कॅरेट नसलं तरी त्याच्यात माल पिशवीत आपण आणू शकतो, असं दाजीने नियोजन केलेलं आहे कॅरेटचं. जरी कॅरेट नसलं ना त्याला मी एक्स्ट्रा खाली पट्ट्या टाकलेल्या आहेत. माल अजिबात पिशवी आहे ना, पिशवी दहा दहा किलोची पिशवीत माल असतो बघा. काही घ्या, वांगी बटाटी कुठं नाही, बटाटी नाही, वांगी दोडका परत काय तांबाटं जी आयटम जे आहेत ना ही कॅरेटमध्ये असतात. बाकीचं बटाटे झालं म्हणजे काय गुणीत असते, फुलवर झालं गुणीत असतोय, म्हणजे कोबी झालं गुणीत असतंय, मिरची कॅरी बॅगमध्ये असते. कॅरी बॅग डायरेक्ट आपल्या कॅरी स्टॅ जी स्टँड बनलेलं आहे त्याच्यात जर ठेवली तरी इकडं तिकडं असं पडणार नाही, का तर त्याला पट्ट्या मारलेल्या आहेत. तर अशी तयारी भावानं बहिणं दाजीची जोरदार अशी आजच म्हणजे सध्याच्याला हो का मी कॅरेट बाहेर काढलेले, स्टँड आता आणून बांधायचं आहे मला. परत तिकडं म्या अजून एक सांगतो तुम्हाला, मी तळवट नाही मला, तळवटाला मी गोण्या गोण्या करत होतो ते आठ दिवस, पण विचार आला डोक्यात, म्हणलं गोण्या म्हणलं आपल्या घरातच येतं भरपूर, दळणाला याला त्याला सामान, आता आपण एखादं सामान भरलं त्याला गोणी येतीच आहे का नाही. मग भरपूर अशा गोण्या आपल्याकडे होत्या, काही सपरा होत्या, काही इकडं होत्या, काही तिकडं, सगळ्या गोळ्या केल्या. अहो तळवट झाला ना या तळवट ब बनून मी म्हणतो उरून राहत्या. पण आता दाजीला एक मेहनत घ्यायची की तळवट शिवायचं आहे आता मलाच. आता आपल्याकडे एवढा वेळ नाही की आपण जाऊन तालुक्याला जाऊन ते मशीनवर डायरेक्ट टिपा मारून आणू. आता आपल्याकडे कशा मशनी आहेत, पण या मशनी काय तळवटाच्या नाहीत. ह्या काय मशनीची जर सुई फी जर खोडली तर काय बायको माया नावाने वरडायची, त्याच्यामुळं नकोच आपलं सुईद्वारा त्यांनी जरा टाचा हाणू आणि आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण तेच तळवट तालुक्यान शिवून आणू, असं जरा सध्याच्याला डोक्यात चाललेलं आहे. पण चला मी तुम्हाला आता दाखवतो ही कॅरेट आहे. आपल्याला अजून स्टँड बांधायचं आहे गाडीला, स्टँड बांधलेला तर मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यात काय वाद नाही. आता स्टँड बांधून घेणार आहे, उद्या सकाळ काय दाजीला जायचं आहे पाठच, त्याच्यामुळं आताच तयारी. तर चला तुम्हाला गोण्या मी तळवट किती तळवट म्हणजे आपल्याला जेवढा लागेल तेवढाच मी बनवणार आहे. आता दाजीला आज झोपायला बी जरा म्हणजे टाईमच होणार आहे, तळवट शिवावं लागणार आहे ना दाजीला, तर बघू बघू तुम्हाला दाखवतो. तर भावानं बहिणं कसं आहे हो का, मी स्टँड गाडीचं आहे ना बाहेर आणून ठेवलं आहे, तर गाडीला आपल्याला बसवायचं आहे. ठीक आहे स्टँड म्हणजे म्हणजे मी सगळ्या तयारीत आहे, असं काय नाही. आता हो का मी गोण्या हाताळलेल्या आहेत, तळवट बरोबर ह्या मापाने शिवायचं आहे मला. ठीक आहे, ह्या मापाने मला का तिकडे गोण्या बी उरलेल्या आहेत काही, पण ह्या मापाने आपल्याला तळवट शिवायचा आहे. आपल्याला बसायला तळवट, हां पाऊस आला चिखल पाणी ही ती आपला तळवट हाताला खाली डोक्याला शिन नाही. काय म्हणायचं भावानं बहिणी तुम्हाला? हां हे काय तिकडून चार गोण्या टाकल्यात. ही गोणी मोठी होती, याला जरा डायरेक्ट फाडली आणि त्याच्यात ह्या दोन गोण्या इथं हातारलेल्या आहेत. आता कसा होईन बरं तळवट, जरा दाजीला शिवायची जरा मेहनत घ्यावं लागेल. तर मग जाड दोरा याला लागतो शिवायला, सुई दोरी ती बी सापडला आपल्या आईकडे तिकडं. आता अजून आता ही काय झालेलं आहे, आपला मसाला ह्याच्यात ठेवलेला आहे आपण, दिसतंय का तुम्हाला? ही एक दोन कॅरेट खालच्यात कॅरी बॅगन तीन ठेवलेले, वरच्यात मसाला ठेवलेला आहे. ते आपल्याला मोकळं करायचं आहे आपल्याला कशात तरी ती आता टिपत म्हणा नाही तर हो का इथं मांडण्यात एका साईडला लावून द्यायचं, कोणी जरी आलं तरी कुणाला देता येईल, आहे का नाही? तर हो का माप माप काटा आपला जो आहे हे सगळे माप बाहेर काढून ठेवली. जे कॅरी बॅग हे आपण ज्यावेळेस भाजीपाल्याचा बिझनेस करीत होतो ते कॅरी बॅग घ्या, तर ह्या अजून मी जपून ठेवल्यात बरं का. कधी बी आपण भाजीपाल्याचा बिझनेस चालू करू शकतो, ह्याच्यामुळे मी कॅरी बॅग जपून ठेवलेल्या आहेत. तर ही आता आपल्याला उपयोगी येणार आहे. कोणाकडे पिशवी असती नसती, हां म्हणून मग ही तयारी. तर ही कॅरेट मला आता मोकळी करायच्यात, पण आता नाही, आता बाकीचं तळवट शिवायचं आहे. तळवट जा मोकळा झाल्यानंतर मग ही मोकळं करणार आहे मी. तर बायकोचं काय चाललंय तिकडे, ब्लाऊज शिव शिवायचं चाललेलं आहे तो का. त्यांचं काय बिझनेस बंद नाही, त्यांचा बिझनेस चालू आहे. आता ही दाजीला काय झालंय, ऐकवण्यासारखं असतंय, घरीच घरीच घरीच. मग दाजीने ठामपणे निर्णय घेतलाय, ठामपणे विचार घेतलाय की आपण बी काहीतरी थोडंफार कमीवलं पाहिजे परपंचाला, जेणेकरून आपल्या थोडीफार बायकोला थोडी मदत होईल, आहे का नाही? मग त्या निमित्ताने दाजीने पक्क डोक्यात घेतलं की आता भाजीपाल्याचा बिझनेस चालू करायचा. तर इकडं काय आहे, अभ्यास चाललाय पोरींचा. काय आता पिलूचं कसं आहे, दहावीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं जोरदार क्लास बी चालू होतं तिथं, तिला क्लास बी लावलेलं आहे इथं, टेन्शन नाही तिला, क्लास लावलेत क्लास. सकाळचं बी सकाळच्या बारी लवकर क्लास असतात काय शाळेत? शाळेचा क्लास बंद झाला का चालू आहे?
नाही, एवढं दोन दिवस झाले नाही घेतलं.
पावसा पाण्यामुळे नसते घेत, पण बाहेरचा बी क्लास तिला चालू आहे इथं, जेणेकरून तिला कसं आहे अभ्यास सोपा जाईल, दहावीचं वर्ष. आणि शिवण्याचा बी बघा अभ्यास चाललेला आहे. शिवण्याला चांगल्या पद्धतीने टक्के पडले बघा ह्यावेळेस, चाचणीची परीक्षा झाली त्याची, चांगल्या मार्काने पास झाली शिवण्या, आहे का नाही शिवण्या? बरं चला जाऊ द्या. आपलं कसं आहे, आपलं जे बाकीचं काम राहिलं ते तर दाजीला उरकावं लागणार बघा तळवट. आता मला स्टँड बांधून घेतो मी गाडीला, मग बाकीचं बघू कसं आहे, आहे का नाही? तर प्लॅस्टिकचा कागद हो का, मी वाळाय जरा वाला होता, पावसाने भिजला, त्याला गडी गाळून ठेवलेली होती, तसाच भिजला होता. म्हणलं पाऊस पिऊस जर आला तर आपल्याला मालफेल टाकायला म्हणजे जाखायला पांढरा कागद लागेल. तो का तिकडं तिथं तारा बांधलेले कपडे फिपडे वाळा घालायला, तर तिथं ताम्या जरा म्हणलं जरा हाडकन वाळण कागद आपल्याला होईन, बाजारात गेल्यानंतर आपल्याला तो कागद होईल आहे का नाही, म्हणजे पावसा पाण्याचा उपयोगी पडेल तो कागद. तर भावांनो बहिणींनो आपण आहे ना कॅरेट बांधलं, गाडीला बांधलं, ठीक आहे, परफेक्टमध्ये जाममध्ये, म्हणजे असं हलणार नाही बोया, म्हणजे इकडं तिकडं सरक नाही, ह्या ह्या हिशोबाने आपण पॅक बांधलेलं आहे. आणि हो काय जरी याला कॅरेट नसलं तरी मध्ये आपण याला पट्ट्या टाकलेल्या आहेत, बिगर पट्ट्याचा माल म्हणलं तरी ह्या मग स्टँडमध्ये येऊ शकतो. फक्त के काय होतं की जे तांबाटा ही जी वाण आहेत ना बाकीचं, म्हणजे ज्यांना कॅरेटाची आवश्यकता आहे ना ती कॅरेटच याच्यात म्हणजे कॅरेटमध्ये याच्यात माल येणार, म्हणजे ज्याला आवश्यकता नाही ती असं त्याच्यात ठेवलं तरी इकडं तिकडं पडणार नाही. तर भावांना बहिणींनो आपलं चला कॅरेट त्याच्यात लगेच टाकून घेऊ, आपली गाडी ते तिकडे पहिल्या जागेवर आपण लावतो तिथं लावून टाकू, आहे का नाही. म्हणजे आपलं ही काम दाजीचं संपलं. एक कॅरेट टाकलं, आता ती अजून काय दोन आतमधली कॅरेट ती मोकळी करायच्यात ना. बघा कॅरेट बरोबर बसली, तुम्हाला समोरच्या कॅमेरा दाखवतो, ही माझी सावट पडते त्याच्यामुळं दोन कॅरेट बरोबर बसली. आता मध्ये एक कॅरेट बसतं आणि साईडला दोन कॅरेट बसतात. अशी मी पाच कॅरेट आणली होती, पाचच आणली होती, काय माहिती येणार नाही, पाच कसं आणली होती काय माहिती, पण ह्याच्या एक त्याच्या एक चार झाले आणि मध्ये एक पाच. बस लय लोड होतो गाडीवर, एवढा लोड जर असला ना गाडीवर तर बस. आता काय होतं बाजार करायचं म्हणजे भावानं बहिणीनं जवळचं बाजार नाही तर लांब लांबचं बाजार असतात, लांब लांबच्या पार बाजाराला जावं लागतं आणि गाडीवर लोड होतो. ह्या गाडीवर आहे ना लोड होतो भरपूर, पण आपलं कसं आहे दमादमाने जावं लागतं. आता आपल्याकडे काय भावानं बहिणीनं चारचाकी गाडी होती चंद्रा, पण आपल्याला काय त्यावेळेस आपल्या काय डोक्यात आलं नाही. आता चंद्रा गाडी विकली, पण जाऊ द्या विकून द्या, आता काय विषय. नंतर चंद्रा गाडी असती ना तर आपल्याला एवढी तारमळ गाडीची म्हणजे कॅरेट फिरेट अमकं तमकं काय करायची गरज नव्हती, डायरेक्ट माल गाडी टाकला असता डायरेक्ट बाजार. पण आता चला पहिल्यापासून आपल्याला गाडीने साथ दिली, गाडी झाली नऊ वर्षाची दाजीची, हां, पण अजून ए नात करायचं नाही गाडीचा. बरं असू द्या, जाऊ द्या भावानं बहीण, आता हे तर झालं क्लिअर झालं. आता मी दोन कॅरेट ती नंतर मोकळी करणार आहेत, पण आता दाजीला काय करायचं तळवर शिवायचं आहे, बाकीचं सगळं मी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे काटा बाजूला काढलाय, मा माप बाजूला काढलेले आहेत, केरी बॅग बाजूला काढलेली आहे, तर परत काय आपलं ही तयारी करून ठेवलेली आहे. उद्या फक्त आपलं सकाळ निघायचं आहे लवकर पटकुनी आपला बा माल आणायचा आहे आणि आपल्याला लवकरात लवकर उद्या बाजारला जायचं आहे. आता हो का भावानं बहिणी, उद्याच्याला कसं आहे दाजी आता धंद्यामध्ये गु गुतला म्हणल्यानंतर आपलं व्हिडिओ येईल. दाजी काय आहे भावानं बहिणो, मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ टाकल्याशिवाय राहणार नाही. चला मग सगळ्यांना बाय बाय.